नमस्कार. आचार्य चाणक्य यांनी आपल्या नीतिशास्त्रात पैशाच्या योग्य वापराबद्दल देखील सांगितलेले आहे. चाणक्यांच्या मते व्यक्तीने नेहमी पैशाचा वापर विचारपूर्वकच केला पाहिजे. आचार्य चाणक्य हे भारतीय इतिहासातील एक महान आणि प्रभावशाली व्यक्तिमत्व होते. ते भारतीय राजकारण आणि नीती ओळखले जाते. प्रत्येक समस्येवर उपाय शोधण्याची त्यांची होती. मानवी जीवनाच्या कल्याणासाठी त्यांनी चाणक्य नीती शास्त्राचा शोध लावला. आजवरही आचार्य चाणक्य यांनी जीवनाचा मार्ग सुख करण्यासाठी अनेक मार्ग सांगितले. आचार्य चाणक्य यांनी आपल्या नीतिशास्त्रात पैशाच्या योग्य वापराबद्दल देखील सांगितलेले आहे. चाणक्यांच्या मते व्यक्तीने नेहमी पैशाचा वापर विचारपूर्वक केला पाहिजे. पण काही गोष्टी अशा असतात ज्या ठिकाणी पैसा खर्च करताना संकोच करायचा नसतो, कारण या ठिकाणी पैसा खर्च करताना पैसा कमी होत नाही तर अधिक वाढतो. या जागा नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. मुलांच्या शिक्षणावर खर्च करताना कंजूशी करू नका. चाणक्यांच्या मते मुलांच्या शिक्षणावर पैसे खर्च करताना कोणत्याही प्रकारचा जास्त विचार करू नये, कारण शिक्षणावर खर्च केलेला पैसा कधीच वाया जात नाही. तसेच भविष्यात त्यातून दुप्पट लाभ मिळतो, कारण त्यामुळे मुलांच्या तुमच्या मुलांना चांगले शिक्षण मिळते, त्यामुळे हे नवीन गोष्टीही शिकतात. गरिबांना मदत करा. आचार्य चाणक्यांच्या मतानुसार नेहमीच गरिबी लोकांची मदत करण्यास तत्पर असावे. आपल्याला कुटुंबासाठी पैसा कमवणे वाईट नाही, पण त्या पैशाचा देखील योग्य वापर करणे गरजेचे आहे. तसेच असाच साठवून ठेवू नये पैसा, त्यासाठी समाजातील कमजोर गरिबांची मदत करावी. समाजसेवा करा. चाणक्यांच्या म्हणण्यानुसार तुमच्या उत्पन्नातील काही वाटा समाजकार्यासाठी देखील जोडणं गरजेचं आहे. तुम्ही एखाद्या शाळेत, हॉस्पिटलसारख्या संस्थांमध्ये पैसे दान करणे गरजेचं आहे. असे केल्याने तुम्हाला चांगले पुण्य मिळेल, तसेच तुमची आणखी प्रगती होईल, समाजात मान सन्मान वाढेल.
आजारपणात मदत करायला विसरू नका. आचार्य चाणक्यांच्या मते कधीही आजारी व्यक्तीची मदत करताना हात मागे राखू नये. तुम्ही तुमच्या सामर्थ्यानुसार त्यांची मदत करू शकता. तुमच्या एका उपकाराने समोरच्या व्यक्तीला खूप मदत मिळू शकते. त्यामुळे देवाची नेहमीच तुमच्यावर कृपा राहील. धार्मिक स्थळांना दान करा. चाणक्यानुसार धार्मिक स्थळाला दान देतानाही कोणत्याच प्रकारे कंजूशी करू नये. एखाद्या ट्रस्टला किंवा मंदिरला दान केल्याने आपल्या जीवनात सकारात्मकता वाढते. त्यामुळे दान करत राहावे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.